आम्हाला आम्ही गा इथे आलेलो आहे रिसॉर्टला, बेलेश्वरला. दादा भेटलाय, यांची व्हिडिओ खूप गाजलेली असतात, आम्ही बघतो नेहमी. कसं वाटतं तुला आज? आज भेटलोय आम्ही इथे.
हा,
आम्ही सबस्क्राईब म्हणजे मी सबस्क्राईब केलं त्याला, दादाला नाही, पण यांची व्हिडिओ मी दादाची बघत असतो.
बरोबर.
दादा कसं वाटतं?
मस्त वाटतंय. अं, माझा जो सबस्क्रायबर आहे तो मला भेटला आणि खूप आनंद होतोय. तो देखील इथे ब्लॉग करतोय आणि मी देखील ब्लॉग करतोय. तर माझे पण सबस्क्रायबर जे असतील समीर खरे ब्लॉगचे, ते आपल्या दादाला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्याला देखील सपोर्ट करा.
आणि दादाला पण सपोर्ट ठेवा, दादाचे व्हिडिओ बघा. दादानी सांगितलेलं आहे यूट्यूबचं नाव, तर नक्कीच त्याला सपोर्ट करा आणि त्याचे व्हिडिओ पण बघा, एकदम मस्त असतात.
नक्की नक्की आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनल नक्की आमच्या सबस्क्राईब करा. तुम्हाला असे सुंदर सुंदर व्हिडिओ आम्ही असेच दाखवू.
बरोबर
आणि दादा पण आहे आपल्यासोबत, तर सगळ्यांनी दा- दादा आपल्याच गावचे आहेत.
बरोबर, हो बरोबर.
हा, बाकी सबस्क्रायबर देखील या.
हा सबस्क्राईब करा. ही आमची आहे ना,
तुम्हाला पूर्ण इंडियामध्ये पूर्ण इंडियामध्ये पन्नास रुपये एक तास कुठेच भेटणार नाही.
कुठे नाही पन्नास रुपयाला रिसॉर्ट.
तर तुम्ही या इथे बेलेश्वरला Kelshi या ठिकाणी आणि आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
बरोबर बरोबर. आता ही आपली शेवटची व्हिडिओ होती म्हणून दादाला भेटून चाललोय.
<laughs>
मग रात्री आपल्याला खडपात जायचंय, रात्रीचे पूर्ण नाईट आपली पार्टी तिकडे असणार आहे.
नक्की नक्की
ही मी आता इथे संपवतो ही व्हिडिओ. आपल्याला आवडली तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की सबस्क्राईब करा.
दादाचे पण व्हिडिओ बघायला विसरू नका. भेटूया दादा आपण, फुल एन्जॉय करा, मजा आली व्हिडिओ मध्ये आलो, जबरदस्त.
नक्की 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 नक्की
चला भेटूया आपल्या.
भेटू.
नमस्कार, चाललोय, दुपारची वेळ आहे आणि आम्ही आता निघालो रिसॉर्टला.
रिसॉर्टला.
हे बघा सर्वच आज सर्व अख्खा गावात आलेला आहे सोबत.
माझ्या बॅगेत
आता चाललोय आम्ही रिसॉर्टला.
काय अरे, चला ये चिली पिली झोपलेला उठला का?
चला मग पुढे आपण बघूया, खूप एन्जॉय येणार आहे, खूप मजा येणार आहे आणि पार्टी होणार आहे. <laughs>
नको घालू, टोपी टोपी नको घालू. तू बस ना इकडे, बस इकडे, रडू दे थोडा, चल. बंटूला घेतला सुद्धा.
हा, गाण्याला सांग यायला इकडे.
चला भाऊ, आम्ही निघालो सर्वजण रिसॉर्टला.
आधी बघा तिथे. हे जा.
पूर्ण गाडी पॅक आहे एकदम मस्तपैकी. आणि आम्ही आम्ही आम्ही
हे देव, सुनीलची गाडी कुठे?
चला आता आम्ही थांबत नाही, निघू.
या इकडे.
ए बापरे, गाडी आली समोर. हा त्याचा आता त्याला मागेच घ्यायला लागेल.
मागे घे, मागे घे.
चला ये बाबा, या तुम्ही जे जेसीबी वाले या, आम्ही मागे घेतो गाडी.
ऑन वाजव.
काय सर आमची काय
तो शानपत्तीच होता.
दोघं जरा जास्तच होते.
हॅलो,
हा.
येताना.
याला त्याची गाडी पाच आली तरी आपला रडतोय. ड्रायव्हर आहे का तर हजम होता काय माहिती.
शाईनला
कोण
मी वेगाने बाहेर
कोण कोण?
हे डायरी धर.
हा
दोघं कोणतरी होते ते जास्तच हे करत होते.
बाईकवर होते
लाल
त्याच्यापेक्षा तो ड्रायव्हरच शाणपत्तीच होता.
म्हणजे.
ड्रायव्हर.
गाणं लाव,
आवाज कर, गाणं चालू आहे.
आवाज कर.
कॉपीराईट येईल ना भाई, इसकी वजह से मोबाईलवरती गाणे नाही लागले पाहिजे.
मग लाव ना.
आम्ही आता चाललोय रिसॉर्टला. हे आता भाटीवरचा रोड एकदम पाच फुसफुसीत येतोय. चला, हे वांदर आहेत इथे बरेच आहेत.
अंगावर येशील.
पिल्लू आंबा खातोय, आंबा.
इथं ये.
तो तिकडे एक झाडाखाली बसलाय तिकडे.
ए इथं मयू हे कर व्हिडिओ.
बाबू केला खायला ये. हे बघा कसे बसलेत. नको दे इकडे, माझ्याकडे दे. तिकडे तो तिथे त्याला देतो.
जाऊ दे, ये ये तिकडे नाही.
तो बघ बसलाय. केला बघ देवी आम्हाला भरपूर आहेत. एक
दे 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 जवळ ठेवून दे. ए गाडी लॉक केली का मयू?
बाबू के
अरे मयू त्यांचे बॅग बी काय?
बाबू
टाक तिकडे.
टाकायचा.
केला का का
एक नाही.
हा लवकर लोक बघतायत. उचल. बघतो बघ कसा खाली पडले. जाऊ दे, घाबरते, खाईल नंतर. चला, कोणाचे सामान आहेत? केला टाकला, कसा गपचूप खातोय आता, लक्ष नाही. कुठे आहेत रे मेंढरानो? गाडीची काच बंद आहे ना, नाहीतर घुसायच्या आतमध्ये सर्व माकडं. हो हो बंद आहे, बंद आहे. हे आहे बेलेश्वर रिसॉर्ट. आपल्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे Kelshi ला. आतमध्ये स्विमिंग पूल आहे. आपलं सर्व इथे लॉन्च आहेत, राहण्यासाठी पण आहेत. आणि मस्तपैकी आतमध्ये क्रिकेट खेळू शकतो. जेवणाचं सर्व सोय इथे असते. आपण घरातून पण सुद्धा बनवून घेऊन येऊ शकता. तर आम्ही आज सर्व आलो आहे, तरी आज जेवूनच आलो दुपारी. बावडीचं काम झाल्याच्या नंतर आलो इकडे. मग बोललो जरा फेरफटका मारूया आणि खूप गरमी आहे, पाण्यात जरा आंघोळ करूया. आता ते येत आहेत, आल्यावरती जाऊ, त्याचीच वाट बघतोय. आपली गाडी पण इथे पार्किंग केलेली आहे, त्यांना सर्वांना पाठवलं आहे पुढे.
तर यांची वाट बघतोय, ते गाडी घेऊन येतात, मग निघूया. पुढचा प्रवास आपला असंच, जे काय वेळ भेटतोय थोडीशी मौज मजा आणि मस्ती करूया. नंतर कुठे यायला भेटणार आहे परत, लवकर यायला सुट्ट्या भेटणार नाहीत. तरी आतमध्ये खूप स्वस्त आहे. आम्ही जरी एक तास जरी तुम्ही आंघोळ केलात ना तर विश्वास नाही पटणार तुम्हाला. स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करायचे फक्त पन्नास रुपये. पन्नास रुपयामध्ये आम्ही एक तासाचे तरी दोन तास घेतलेत. आतमध्ये जाऊया, मस्तपैकी तुम्हाला दाखवतो. फायनली वाट बघितली, आले गाडी घेऊन. नैनो गाडी आहे पाठीमागे. चला ही गाडी गेली आतमध्ये. आता डायरेक्ट समोर लावा गाडी आतमध्ये. हा भाई, पोरं आलेत सर्व आपली, पोचलोय. आणि आता आपली गाडी इथे राहिलेली आहेत जायची. भाऊ जाणार आहे दापोलीला डायरेक्ट. आज संध्याकाळी त्याला निघायचं आहे. म्हणजे आज रात्री थांबणार आहे, काय माहीत नाही, आता प्लॅन बघूया कसं आहे. कारण का समुद्रावरती आज रात्री स्टे आहे आमची तिकडे खडपामध्ये, तिथे पण एन्जॉय करायला आम्ही रात्री जाणार आहे. मग आता दोन तीन दिवस राहिलेत, बघूया किती मजा करता येईल. चला, भाईनी सामान ठेवलं. अरे आपली डिकी उघडी आहे, आता आपण जाऊया तिकडे मस्तपैकी. चला भाई, आम्ही पोचलेलो आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही दाखवतो तुम्हाला. मस्त आहे आणि गरमीचे वातावरण आहे तर एक्झॅक्टली खूप मजा येणार आहे. काय थंड पाण्यामध्ये. ते बघा, इथे लहान मुलांसाठी आहे, सर्व काही सुविधा आहेत. आपण स्वतः जेवण पण घेऊन येऊ शकता. झुले आहेत, पाळणे आहेत, सर्व आहे, घसरगुंडी आहे. चला आता कोणाची वाट बघताय? काय नाश्ता बिष्टा करताय?
काय नाही.
चला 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 पाण्यामध्ये. हा पाणी इकडचा मस्त पाणी एकदम स्वच्छ आहे. आणि तुम्ही आता आंघोळ करा मस्तपैकी, म्हणजे आम्ही पण येतो आंघोळीला. आता हे असं आहे बेलेश्वर फार्म हाऊस. जो मी घर घेतलं आहे ते यांच्या नातेमधलाच आहे की मी वाटीवर घर घेतलं आहे तो. हे नाते त्यांच्या नात्यामध्येच आहे. तलदेवकर हे साहेब काका आहेत त्यांचं आहे. आज आलो आहे इथे. चला मग मजा करूया.
फायनली रिसॉर्टला तर आम्ही पोचलो. तुम्हाला मी ओळख करून देतो. आम्ही नेहमी येतो तेव्हा काका असतात आमचे. सर्व सर्व लक्ष ठेवण्यासाठी आम्हाला खूप काही सपोर्ट करतात इथे आंघोळीला. आमच्या इथे एक तास दीड तास जरी झाला ना तरी आम्हाला सांभाळून घेतात. आता ते आहेत काका इथे. आणि चला ओके, आम्ही आता आलोय, तर आपण पुढे एन्जॉय करूया. चला मग जाऊया ना. चलो भाई, हम लोग निकल रहे अभी अंदर. ते मस्त मजा करतात. पुढे पण आहेत, आता बरेच जण आलेत. अ, मस्त मजा आली आंघोळ करायला. आणि आपल्या इथे बेलेश्वर रिसॉर्टला आलो ना, त्यांचे मालक आहेत, काका आहेत मालक इथे आता आलेत, ते पण भेटले मला नशीब. की थोडंच माहिती द्या बेलेश्वरच्या ह्याची.
कोण कोण आहे?
आमची सर्व यू यूट्यूबवरती हे होत आहे.
हो नमस्कार.
हां, तुमची माहिती द्या बेलेश्वरच्या फार्म हाऊसची आणि रूम बीम कसं काय, जेवणाची सोय,
तुमची सुविधा सांगा, सुविधा.
हां, कसं माहिती आहे का, आमचं बेलेश्वर फार्म हाऊस आहे.
जेवणाची सोय बी सर्व होते. हां,
या ठिकाणी आमचे जे रूम आहे ते नॉन ए सी अठ्ठावीसशे रुपये आहे आणि ए सी सतराशे. आणि प्रत्येक रूममध्ये एक ते चार लोकांपर्यंत मर्यादा. त्याच्या पुढे जर आपण जादा एखाद्या रूममध्ये माणूस घेतलं तर त्याची किंमत थोडी जादा होते. मग ए सीला जादा होते, नॉन ए सीला पण थोडी होते.
अच्छा, ते लग्नासाठी तुम्ही ती जागा ठेवली आहे तुम्ही?
आणि जेवणा जेवणाचा खर्च जो आहे तो वेगळा राहतो. व्हेज नॉनव्हेज त्याच्याप्रमाणे जसं काय तुम्ही घ्याल त्याप्रमाणे त्याचा दर असतो.
हो. आणि लग्नाचं इथे मंडप
लग्नाच्या ठिकाणी आमच्या इथं लग्न अशा पद्धतीने होतं की नवरा मुलगी हळदीवर जरी आणली, तुम्ही काही आणायचं नाही. बाजा, बँड बाजा, तुमचं भटजी, अंतरपाट, बसायचा पाट, समई, वात काही आणायचं नाही. फक्त नवरा आणि नवरीला घेऊन यायचं. रस्त्यावरचे बॅनर जे बोर्ड आहेत ते सुद्धा आम्ही लावतो. जेवण पण आम्हीच देतो. शिवाय इथला जो मंडप आहे त्याची सजावट आम्ही करतो. फक्त तुम्हाला आम्ही एकदम लमसम तुमची माणसं आणल्यानंतर त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही आकडा देतो. आणि चांगल्या सुविधेने इथं लग्न होतं. लोक लोकांना आनंद वाटतो या ठिकाणी लग्नाला, कारण भाग मोकळा आहे बराचसा, इकडे तिकडे खुर्च्या घेऊन बसले जातात.
नाही, आम्हालाही बरं वाटतं आणि बरोबर.
पाण्याचे तलाव इथे जवळ आहे, त्या तलावाची बघायची एक जेवताना किंवा बसताना इथे मजा वाटते, लोकांना आनंद वाटतो.
बरोबर.
लोकांचा रिस्पॉन्स फार चांगला आता पण येत चालला आहे आणि त्यामुळे आमच्याकडे दरवर्षी लग्नाचं प्रमाण वाढत चाललं आहे. एकंदरीत बेलेश्वर फार्म हाऊसमध्ये किती जरी माहिती सांगली तरी अपुरी पडेल, कारण हा पंधरा एकरचा फार्म हाऊस आहे.
हो हो.
यामध्ये नारळाची बाग आहे, आंब्याची कलमाची बाग आहे, एक हजार कलमं लावलेली आहेत.
पाय आलो, पाय पाय आलो, पाय आलो.
या ठिकाणी अनेक सुपारीची झाडं आहेत, फिरण्यासारखी बसण्यासारखी जागा अनेक ठिकाणी आहे.
बरोबर.
गोवा टाईप गार्डन केलेले आहेत लोकांना बसण्यासाठी,
हो, गार्डन पण आहेत, मस्त गार्डन आहे तिथे आणि
शावर आहेत लोकांना मजा करण्यासाठी, अनेक सुविधांनी इथं हे नटले सजलेलं आहे.
बऱ्यापैकी केलेलं आहे.
आणि हे मी सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष येऊन पाहण्याची मजा आहे ती वेगळी आहे.
हां, येऊन बघायला, येऊन येऊन बरोबर.
तेव्हा माझं एक आपणाला विनंती आहे, आपण एक वेळ येऊन आम्हाला भेट द्या.
तर एकदा नक्की भेट द्या.
नमस्कार.
काका असतात इथे, हे मालक आहेत आणि आमच्याच नातेमध्ये म्हणजे त्यांचं घर मी जे भाटीवर घेतलं ते यांच्याच नात्यांच्या यांच्या भावांचं घर मी घेतलेलं आहे. तर आज इथे आलो आम्ही. गावी आल्याच्या नंतर एक फेरी इथे असतेच. गरमीचा मोसम आहे, खूप मजा येते, बरेच लोक एन्जॉय करतात. नमस्कार. बरं झालं की तुम्ही माहिती दिली थोडी, म्हणजे आम्हाला त्याच्यामध्ये मुंबईकडच्या लोकांना आणि अनेक अनेक लोक आहेत महाराष्ट्राचे, ते ती लोक व्हिडिओ बघत असतात, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही थोडंसं हे. चला, हे बघा, आता आम्ही उतरतोय पाण्यामध्ये. हे पाणी उडवू नका, पाणी उडवू नका. मी पाण्यामध्ये आलेलो आहे आणि आज आलेलो आहे रिसॉर्टला. मे महिन्याची सुट्टी घेतोय, फुल मजा एकदम. काय लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. M H Mayur, M H Mayur याच्यावरती व्हिडिओवर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता युट्यूबला.
करायला विसरू नका.
हे सर्व आलेले आहेत पोरं, एकदम याच्यामध्ये मजा करतात.
तुझ्या पोहायला शिक.
भाई, खूप मजा आली, एकदम जबरदस्त एन्जॉय झालेला आहे. आणि आता एक तास झालेला आहे आमचा, अजून आता एक तास बाकी आहे. बाकी दापोलीला गेलेले आहेत, ते संध्याकाळी समुद्रावरती भेटतील रात्री.
ए मयो
काय मग मजा आली ना? हा, एन्जॉय एकदम फुल.
फुल धमाल.
आपल्या आपल्या मुंबईकरांचा पूर्ण सपोर्ट पाहिजे हा या चॅनलला, त्याच्यामध्ये फुल जबरदस्त. आणि ते आम्हाला तिथे युट्यूबवर एक युट्यूबवर आपला दादा पण भेटलाय
अरे फोटो फोटो काढ आमचा.
तिथे. आमचे आपले युट्यूबर दादा रवलामध्ये आहेत, ते व्हिडिओ हे करतायत आणि मला आज भेटले इथे. यांच्या यांच्या चॅनलला मी लाईक करत असतो, सबस्क्राईब पण केलेले आहेत, माझ्या ग्रुपमध्ये आहेत, मी सबस्क्राईब केलं आहे यांना आणि यांचे व्हिडिओ नेहमी बघतो. खूप एकदम अति सुंदर व्हिडिओ असतात.
परत बोला, मी परत तुला घेतो. तुझं नाव काय?
हो हो एम एच मयूर यूट्यूबवरती आहे.
एम एच
तुला मी मेसेज पण केला, भाटीवरती घर आहे माझं आणि त्याच्यामध्ये आम्ही आलो आता पाच सहा दिवस.
हळूहळू मारत आहे आणि फक्त पाय, हे बघ पाय वरती असे असे मारत राहायचे बघ. आता आम्ही कसं पोहतो पाय पण हात मात्र
हे बारकी कुठे आहे? बारकी कुठे आहे? भाई लोक खूप मजा आली. आता आम्ही निघतोय घरी. संध्याकाळचा प्लॅन आहे डुंगातला समुद्रावरती आम्ही जाणार आहे केळशीला डुंगात. आता आपल्या कुठे खडपात जायचं आहे. रात्रीची खडपाची व्हिडिओ ती वेगळी असणार, खूप मजा येणार. नुसतं व्हिडिओ बघा, शेअर आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. फक्त आम्ही आता जातोय घरीपर्यंत पोहोचण्यापर्यंत ती शेवटची व्हिडिओ असणार तुमची. आम्हाला आम्ही गा इथे आलेलो आहे रिसोर्टला, बेलेश्वरला. दादा भेटलाय, यांची व्हिडिओ खूप गाजलेली असतात, आम्ही बघतो नेहमी. कसं वाटतं तुला आज? आज भेटलोय आम्ही इथे.
हा,
आम्ही सबस्क्राईब म्हणजे मी सबस्क्राईब केलं त्याला, दादाला नाही, पण यांची व्हिडिओ मी दादाची बघत असतो.
बरोबर.
दादा कसं वाटतं?
मस्त वाटतंय. अं, माझा जो सबस्क्रायबर आहे तो मला भेटला आणि खूप आनंद होतोय. तो देखील इथे ब्लॉग करतोय आणि मी देखील ब्लॉग करतोय. तर माझे पण सबस्क्रायबर जे असतील समीर खैरे ब्लॉगचे, ते आपल्या दादाला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्याला देखील सपोर्ट करा.
आणि दादाला पण सपोर्ट ठेवा, दादाची व्हिडिओ बघा. दादानी सांगितलेलं आहे यूट्यूबचं नाव, तर नक्कीच त्याला सपोर्ट करा आणि त्याचे व्हिडिओ पण बघा, एकदम मस्त असतात.
नक्की नक्की आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनल नक्की आमच्या सबस्क्राईब करा. तुम्हाला असे सुंदर सुंदर व्हिडिओ आम्ही असेच दाखवू.
बरोबर
आणि दादा पण आहे आपल्यासोबत, तर सगळ्यांनी दा- दादा आपल्याच गावचे आहेत.
बरोबर, हो बरोबर.
हा, बाकी सबस्क्रायबर देखील या.
हा सबस्क्राईब करा. ही आमची आहे ना,
तुम्हाला पूर्ण इंडियामध्ये पूर्ण इंडियामध्ये पन्नास रुपये एक तास कुठेच भेटणार नाही.
कुठे नाही पन्नास रुपयाला रिसोर्ट.
तुम्ही या इथे बेलेश्वरला Kelshi या ठिकाणी आणि आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
बरोबर बरोबर. आता ही आपली शेवटची व्हिडिओ होती म्हणून दादाला भेटून चाललोय.
<laughs>
मग रात्री आपल्याला खडपात जायचंय, रात्रीचे पूर्ण नाईट आपली पार्टी तिकडे असणार आहे.
नक्की नक्की
ही मी आता इथे संपवतो ही व्हिडिओ. आपल्याला आवडली तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की सबस्क्राईब करा.
दादांचे पण व्हिडिओ बघायला विसरू नका. भेटूया दादा आपण, फुल एन्जॉय करा, मजा आली व्हिडिओ मध्ये आलो, जबरदस्त.
नक्की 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 नक्की
चला भेटूया आपल्या.
भेटू.
ए बाळू चला, ए चला शेवटला आंघोळ करून घ्या पटापट. आलो आता तिथून आम्ही आलो आता रिसॉर्ट ह्याच्यातून स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करून. शेवटचा आंघोळ करल्याच्या नंतर आम्ही इथे शावरमध्ये आंघोळ करतो. हे आंघोळ झाल्याच्या नंतर मग आपले कपडे बिपडे चेंज केले आपल्या घरी सरळ. ही आपले सर्व आहेत, सर्व सर्व केळशीचे आहेत, दादा आहेत, आपले सर्व मित्रमंडळी आलेले आहेत गावातले. गरमीचं मस्त एकदम थंडी थंडावा घेण्यासाठी हे सर्व आपल्या वाडीतलेच आहेत. काय मग मजा आली ना एकदम फुल ना? हो चला भेटूया भेटूया, खूप मजा आली. हा येतो दोन मिनिटं. आता आपले आंघोळ करूया, मी पण जातो आंघोळ करून, मजा आली खूप. आता ब्लॉग इथे संपवतोय, जास्त मोठं करत नाही, थोडक्यामध्ये बनवलंय. आपल्याला रात्रीचे पण ब्लॉग करायचे आहेत, त्याच्यामुळे आता मी एवढंच करतोय, संपवतोय आणि तुमची रजा घेतो.
आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्र वाढवा. आणि त्याच्यासाठी मामाचा मुलगा आहे, आम्ही खूप मजा केली. ते दापोलीला गेले आहे मामाचा मुलगा, तो बोला रात्री येतो रिक्षा पकडून, तर आला तर नक्की आम्ही करू.
रात्री आम्ही खडपाची मजा दाखवतो ती बघा. मी
नाही, ती या व्हिडिओत नसणार, ही व्हिडिओ आम्ही इथेच संपवणार आहे.
हा ही व्हिडिओ इथेच संपेल.
हां, आणि ती ती वेगळी व्हिडिओ असणार आहे आम्ही, ती करू आपण.
रात्री मेन मजा रात्री आहे.
चला भेटूया.